जम्मू काश्मीरमधील पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर भारत आणि पाकिस्तानमधील तणाव मोठ्या प्रमाणात वाढला असल्याची परिस्थिती निर्माण झाली. भारताने पाकिस्तानच्या विरोधात अनेक मोठे निर्णय घेत पाकिस्तानची कोंडी करण्याचा प्रयत्न केला. एवढंच नाही तर पाकिस्तानमधून होणाऱ्या आयातीवरही भारताने बंदी घातली. पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर सध्या दोन्ही देशात तणावाची परिस्थिती निर्माण झाल्यामुळे पाकिस्तानची चलबिचल झाल्याचं पाहायला मिळतंय. यातच भारत सरकार या संदर्भात अनेक महत्त्वाच्या बैठका घेतोय. यातच आता केंद्रीय गृह मंत्रालयाने देशातील सर्व राज्यांना महत्त्वाचे निर्देश दिलेत. नक्की काय निर्देश दिले आपण या व्हिडिओ मार्फत जाणून घेऊया. जर तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आता विषयाकडे वळूया. तर Vishay Asay आहे, पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर सध्या दोन्ही देशात तणावाची परिस्थिती निर्माण झाल्यामुळे पाकिस्तानची चलबिचल वाढल्याचं पाहायला मिळाले. यातच भारत सरकार या संदर्भात अनेक महत्त्वाच्या बैठका घेत आहे. त्यामुळे दिल्लीत हालचाली वाढल्याचं दिसून येते. रविवारी भारताच्या हवाई दल प्रमुखांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेतली. त्यानंतर भारताच्या नौदल प्रमुखांनी देखील भेट घेत पहलगाम दहशतवादी हल्ल्याच्या संदर्भात चर्चा केल्याचं सांगितलं जाते. दरम्यान यानंतर पाच मेलाही दिवसभर दिल्लीत बैठकाचा धडाका सुरू असल्याचं पाहायला मिळालं. यातच आता केंद्रीय गृह मंत्रालयाने एक मोठा निर्णय घेतलाय. भारत आणि पाकिस्तानमधील तणावाच्या पार्श्वभूमीवर केंद्रीय गृह मंत्रालयाने भारतातील सर्व राज्यांना सात मे रोजी नागरी संरक्षणासाठी mock drill घेण्याचे आदेश देण्यात आले, अशी माहिती समोर आली. केंद्रीय गृह मंत्रालयाने नेमके काय निर्देश दिलेत आपण पाहूया. भारतातील सर्व राज्यांना नागरी संरक्षणाच्या पार्श्वभूमीवर सात मे रोजी mock drill घेण्याचे आदेश देण्यात आले. यामध्ये या दिवशी सर्व राज्यात सायरन वाजले जातील. जेव्हा हल्ला होतो तेव्हा सूचना देण्यासाठी सायरन वाजवले जातात. मात्र सर्व राज्यातील सुरक्षा यंत्रणा सज्ज आहे की नाही किंवा सुरक्षा यंत्रणा तपासण्यासाठी या सूचना देण्यात आल्या असल्याची माहिती सांगितली जाते. हा निर्णय म्हणजे भारत आणि पाकिस्तानमध्ये होणाऱ्या युद्धाचे संकेत आहेत. या निर्णयावर तुमची प्रतिक्रिया काय आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीसाठी Vishay Asay चॅनलला कृपया सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.